महाराष्ट्रातील एकमेव ठिकाण जिथे मिळते देवीच्या साडेतीन शक्तिपीठांचे एकत्र दर्शन.
देशात व राज्यात सध्या नवरात्रीचा उत्सव सुरू आहे. ठिकठिकाणी देवीचा जागर केला जात आहे. महाराष्ट्रात साडेतीन शक्तिपीठांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी होते. साडेतीन शक्तिपीठांचे राज्यात महत्त्वाचे स्थान आहे. मात्र महाराष्ट्रात असं एक स्थान आहे जिथे देवीच्या साडेतीन शक्तिपीठांचे एकत्र दर्शन मिळते. कुठे आहे हे स्थान आणि काय आहे यामागची आख्यायिका जाणून घेऊया.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कोल्हार गावात भगवती देवीचे मंदिर आहे. तुळजाभवानी, रेणुका माता, भगवती आणि वणीची सप्तशृंगी अशा साडेतीन शक्तिपीठांचे एकत्र वास्तव्य असलेलं पुरातन मंदिर आहे. भक्ताच्या इच्छेखातर देवींनी दर्शन दिले आणि तेव्हापासून या गावात साडेतीन शक्तिपीठ एकत्र असल्याची या मंदिराची आख्यायिका आहे.
हे एक जागृत देवस्थान आहे. नवरात्रात या मंदिरात देवीची मोठी यात्रा भरते, तसंच भक्तांची ही मोठी गर्दी होते. नगर मनमाड रस्त्यावरील प्रवरा नदीच्या तीरावर हे मंदिर वसले आहे. या मंदिरात तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुकामाता, वणीची सप्तशृंगी माता आणि कोल्हार भगवतीपूरची भगवती माता असे साडेतीन शक्तिपीठांचे एकत्रित मंदिर आहे. मोठ्या संख्येने भाविक येथे येत असतात. या मंदिराला जवळपास 250 वर्षांपूर्वीचा इतिहास आहे. मंदिरात व्याघ्रशिल्पे असून 13व्या शतकातील ही शिल्पे आहेत.
मंदिराची आख्यायिका काय आहे? असं म्हणतात की समुद्र मंथनामधून अमृत निघाल्यानंतर अहमदनगर येथील नेवासा येथे दानव राहू हा देवांमध्ये मिसळला. नोगिनी रूपताली विष्णूंनी त्याचे कपट ओळखून त्याचा शिरच्छेद केला. त्यानंतर प्रवरा परिसरात मोठा कोलाहल माजला. देव आणि दानव यांच्यात युद्ध झाले. हा कोलाहल शमवण्यासाठी शंकराने स्वतः प्रकट होऊन श्री भगवतीची स्थापना केली. देवीने संपूर्ण राक्षसांचा नायनाट केला. त्यानंतर देवीची विचारपूस करण्यासाठी भगवती मातेच्या भवानी माता, रेणुका माता, सप्तशृंगी माता या भगिनी येथे आल्या, अशी आख्यायिका आहे. प्रभू श्रीरामानेही या ठिकाणी भेट दिल्याची आख्यायिका आहे. श्रीराम 14 वर्षांचा वनवास भोगत असताना प्रवरा नदीच्या काठी मुक्कामी होते. तेव्हा त्यांनी नदीत वाळूची महादेवाची पिंड तयार केली. त्यांनी तिथे कोल्हाळेश्वराची स्थापना केली. कोल्हाळेश्वरामुळे या गावाला कोल्हार असं नाव पडलं, असंही काही जण सांगतात. तसंच भगवती मातेच्या मंदिरामुळे या परिसराला भगवतीपूर हे नाव पडले आहे.